या ठिकाणी आपण जो कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो कार्यक्रम घेतलेला आहे बहुजन एल्गार मेळावा, तर या मेळाव्याच्या अनुषंगाने आपण इथे जमलेलो आहोत. माझा आवाज शेवटपर्यंत येतो ना? काही कारणास्तव आपल्या इथे माईकची सुविधा झाली नाही, त्याबद्दल मी सर्वांचा क्षमस्व आणि सर्वांची माफी मागतो. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण इथे जमलेलो आहोत. बहुजन एल्गार मेळावा, तर हा मेळावा घ्यायचा कशासाठी, यासाठी थोडं प्रास्ताविक मी तुम्हाला सांगतो. कार्यक्रमाच्या या अनुषंगाने बहुजन भारत पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय व्यंकटेश कसबे साहेब हे आपल्या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल आपण सर्वांनी एकदा त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. माणसं जरी कमी असली तरी माणसं दर्दी पाहिजेत आणि ती दर्दी माणसं तुमच्यामध्ये दिसू नये त्यासाठी तुमच्यासाठी एकदा टाळ्या वाजवू द्या. माननीय कसबे साहेब, आपण या ठिकाणी आलात, या सर्व महिलांच्या आणि पुरुषांच्या वतीने आणि वाशिमकरांच्या वतीने मी आपला आभार व्यक्त करतो. बहुजन भारत पार्टी ही माननीय व्यंकटेश कसबे साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण भारतभर काम करते. या पार्टीच्या माध्यमातून घरकुलाचा विषय असू द्या, दलितांवरचे अन्याय अत्याचार असू द्या, मागासवर्गीयांवर होणारे अन्याय अत्याचार असू द्या, त्यासोबतच बहुजनांवर होणारे अन्याय अत्याचार असू द्या, या सर्वांसाठी बहुजन भारत पार्टी काम करते. आणि या कार्यासाठी बहुजन भारत पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय व्यंकटेश कसबे साहेब हे पूर्ण भारतभर भ्रमण करतात. आमची पार्टी कर्नाटकामध्ये काम करते, महाराष्ट्रात काम करते, केरलामध्ये, बऱ्याचशा राज्यांमध्ये आमची पार्टी संघटित आहे. आणि आवाज जरी आपली संख्या जरी कमी असली परंतु आपला आवाज हा कानात जातो आणि समोरच्या व्यक्तीला नक्कीच समजून सांगण्याचा आवाज बहुजन भारत पार्टी करते. आज आपण इथे जमलेलो आहोत, तर सर्वप्रथम आपण महापुरुषांचा आपण सन्मान करावा. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान लिहून दिलं, त्या भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला आपल्या बहुजन भारत पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय व्यंकटेश कसबे साहेब हे पुष्पार्पण आणि हारार्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.